लोअर परेलमधून तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी रत्नदीप, माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला अशी गोष्ट दाखवणार आहे की जी बघून तुमचा ऊर अभिमानाने नक्कीच भरून येईल. ही आहे मुंबई नगरी, जिथं वन आर के रूम खरेदी करायला भल्या भल्यांना घाम फुटतो. अशा या माया नगरीमध्ये आपल्या गावातील प्रतिष्ठित होतकरू व्यक्तींनी जुन्या काळी एकत्र येऊन बरोबर लोअर परेल स्टेशनला लागूनच रूम खरेदी केल्या. मित्रांनो, स्वतःच्या मालकीसाठी नाही ना वैयक्तिक फायद्यासाठी, तर ही रूम खरेदी केली आपल्या समाजासाठी, आपल्या समाज कल्याणासाठी. मित्रांनो, या भागामध्ये खूप मोठे टॉवर्स आहेत, कोऑपरेटिव्ह ऑफिसेस आहेत, बिझनेस टॉवर्स आहेत, त्यामुळे ह्या रस्त्याला खूप गर्दी असते. अशा या परिसरामध्ये, अशा या भागामध्ये आपल्या कोट ग्रामस्थांची खोली आहे, तर आपलं हे भाग्यच आहे. मित्रांनो, गावाहून रोजगाराच्या शोधात येणाऱ्या प्रत्येक युवकासाठी ही खोली जणू अमृतच आहे. या न परवडणाऱ्या मुंबईमध्ये खिशाला कात्री कमी लागावी आणि रात्री सुखाचा आसरा असावा, साऱ्यांचे कल्याण व्हावे आणि या मायानगरीमध्ये नोकरीची स्वप्नांची पूर्तता व्हावी आणि आपला प्रत्येक युवक हा सुखानं राहावा आणि त्याचं स्वप्न तो पूर्ण करावा, हाच उद्देश मनी बाळगून जुन्या लोकांनी वर्तमान काळाचा विचार न करता भविष्याचा विचार करून आपल्या समाजासाठी खोली खरेदी केली. खरंच त्यांना मानाचा मुजरा. म्हणून आज आपण ह्या मुंबईमध्ये आपण आज राहू शकतो. Hats off you, proud of you and thank you. तर चला बघूयात कोट ग्रामस्थांची खोली. लोकेशन आहे लोअर परेल स्टेशनच्या बाजूलाच, अगदी ब्रिजला लागूनच असलेली चिनाई चाळ, फर्स्ट फ्लोअरवर पंचावन्न अकरा बारा चिनाई चाळ, लोअर परेल पश्चिम मुंबई इथे आपली गावची रूम आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात. समोर महाराजांची मूर्ती दिसते, महाराजांना मानाचा मुजरा. आता आपल्याला डाव्या बाजूने वरती जायचं आहे. तर चला मित्रांनो, या पायऱ्या चढून आपण आता वर जाऊयात आणि आपली खोली बघूयात. तर चला, मी आता आलोय फर्स्ट फ्लोअरवर. ही समोर जी तुम्हाला दिसते ती रूम नंबर अकरा आहे आणि बरोबरच या रूमला लागूनच बरोबर बाजूला असलेली रूम नंबर बारा आहे. आपल्या दोन्ही खोल्या ह्या आजूबाजूला आहेत. रूममध्ये जाण्यापूर्वी एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून दाखवायची आहे. धन, आरोग्य, शांतीचे प्रतीक असलेली ही तुळस, हिची रोज सकाळ संध्याकाळ बत्ती आणि धूप लावून पूजा केली जाते आणि इथं आपली भारतीय संस्कृती जपली जाते. ही आहे रूम नंबर बारा. तुमचं लक्ष जर गेलं असेल तर चौकटीला तोरण लावले, जे सुख शांती समृद्धीचं प्रतीक आहे. तर चला मी तुम्हाला आतून रूम दाखवतोय, त्याआधी या मंदिराला नमस्कार करणं गरजेचं आहे.
तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊयात. इथं समोर पाहिलात तर स्टूल दिसेल, त्याचंही महत्त्व आहे. भिंतीवर पाहिलात तर रूममधील मुलांनीच आपली क्रिएटिव्हिटी लावून सुंदर असं नक्षीकाम केलंय. तर बाजूला बघितला तर पिण्याचा पाण्याचा पिंप आहे, जो साडेतीन वाजता पाणी येतं तेव्हा हा पूर्णपणे भरून ठेवला जातो. त्याच्याच बाजूला पाहिला तर एका लाईनमध्ये प्रत्येकाच्या नावाचा डबा दिसेल, जो खानावळीतून रोज सकाळ आणि संध्याकाळ भरून आणावा लागतो आणि कामाला जाताना भरून घेऊन जावा लागतो. जेवणाची वेळ झाली की याच खोलीमध्ये बसून प्रेमानं, मायेनं, आपुलकीनं इथं सर्व लोक एकत्र जेवतात. जो कोण नोकरीच्या शोधात असेल, त्याला अजून नोकरी लागली नसेल तर त्याला सुद्धा सोबत घेऊन आपल्याच ताटातील एक चपाती असेल तर अर्धी चपाती त्यालाही देऊन तूही खा म्हणून बंधुता आणि प्रेम दाखवलं जातं. समोर भिंतीवर पाहिलात तर आत्मपरीक्षण करण्यासाठी नीटनेटके दिसतो का हे पाहण्यासाठी समोर एक आरसा लावलाय. ह्या आरशामध्ये दिसतोय तुमचाच रत्नदीप देसाई. तर याच्या चॅनलला फॉलो करायला नक्कीच विसरू नका. दाराच्या मागे पाहिलात तर आपले शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी स्टँड दिले आहे. बाजूला सुपली आणि झाडू आहे. खाली पाहिलात तर डस्टबिन आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, इथे स्वच्छता राखली जाते. डाव्या बाजूला पाहिलात तर बाथरूम आहे, मुबलक पाणी आहे. वरती पाहिलात तर पाणी साठवण्यासाठी टाकी दिली आहे, जी एकदा भरली की दुसऱ्या दिवशीपर्यंत सर्वांना व्यवस्थित पुरते. पाणी आले की बाहेरचा ड्रम भरण्यासाठी समोर जे पाईप आहे ती दिली आहे. शेविंग करण्यासाठी इथे एक आरसा दिला आहे. तर चला मित्रांनो, आतून तुम्हाला मी खोली दाखवतोय. खोली दाखवण्याआधी तुम्हाला देवारा दाखवतोय. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जशी रोज न चुकता देवपूजा केली जाते, धूप दीप लावला जातो, तसंच इथंही न चुकता दिवाबत्ती केली जाते. फुलांचा हार प्रत्येक देवाला अर्पण केला जातो आणि प्रत्येक वेळी प्रार्थना केली जाते की इथं राहणाऱ्या प्रत्येक मुलाला सुरक्षित, आनंदी, भक्कम, निरोगी आणि त्याची भरभराट व्हावी म्हणून देवाकडे न चुकता प्रार्थना केली जाते आणि इथंच सांस्कृतिक वारसा आणि हिंदू जीवनशैली जपली जाते. आणि प्रत्येक मुलगा कामाला जाण्याआधी इथे मनोभावे नमस्कार करूनच आपल्या दिनचर्येला सुरुवात करतो. बाजूच्या भिंतीवर पाहिला तर निश्चयाचा महामेरू, बहुतजनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज दिसतील. यांना सुद्धा न चुकता मुजरा करूनच दिवसाची सुरुवात करतो. खाली पाहिला तर नोटीस बोर्ड आणि कॅलेंडर लावलेले आहे.
व्हेंटिलेशन व्हावे यासाठी दोन खिडक्या दिलेल्या आहेत. इथं पाहिलात तर कपडे अडकवण्यासाठी जागा दिलेली आहे. धुलेले कपडे वरती हँगिंगला आहेत. तर अशी आहे ही रूम नंबर बारा. वर पाहिलात तर एका रूममध्ये दोन फॅन दिलेले आहेत. गरमीमध्ये सुद्धा नो टेन्शन. मुलं जरी घरापासून दूर असली तरी इथे प्रत्येक सण हा आनंदाने साजरा केला जातो. तर हे पाहू शकता, ही दहीहंडीतील हंडी आहे. बाजूला भिंतीवर पाहिला तर हे घड्याळ दिसेल. हेच घड्याळ सर्वांना पळवत असतं. टाइम टू टाइम नोकरीवर जा म्हणून सर्वांना सांगत असतं. पण मला सांगायचं आहे की हे घड्याळ दहा मिनिटं पुढे आहे. तुम्हाला समजच असेल का पुढे लावला असेल. बाजूला चौकटीवर पाहिला तर एक फ्रेम दिसेल. तर ही फ्रेममध्ये कोण आहे, का लावला या मॅडमांचा फोटो? तर आता मी तुम्हाला सांगतोय. तर ही आहे सर्वांची आवडती, आपल्या डोळ्यांनी सर्वांना आपलंसं करणारी आमची लाडाची गौतमी. पण ती आज नाही आहे. ॲक्सिडेंटमध्ये ती देवाघरी गेली, पण तिची आठवण, तिच्यावरील मुलांचा जीव म्हणून तिची एक छोटीशी प्रेम करून लावले आहे आयुष्यभर आठवणीमध्ये राहण्यासाठी. आपल्या सर्वांकडून तिला भावपूर्ण श्रद्धांजली. तर चला आता मी तुम्हाला रूम नंबर अकरा दाखवतोय. मुलांनी नोकरीसाठी आपलं गाव सोडलं तेव्हा वरती रचलेल्या याच पेट्या सोबत घेऊन मुंबई गाठली आहे. या पेटींमध्ये प्रत्येकाचे प्रेस केलेले कपडे असतात. तर बघू शकता या पेट्यांची व्यवस्थित अशी मांडणी केली आहे. जसा गावाकडे एक संसार असतो तसाच हा मुंबईचा संसार आहे आणि ह्या पेट्या आणि ते बिछाने या संसाराचा एक अविभाज्य भाग आहेत. खाली पाहिला तर मनोरंजनासाठी एल ई डी टीव्ही दिलेली आहे. नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजांची मूर्ती सुद्धा तुम्हाला दिसेल. बाप्पांना सुद्धा रोज नमस्कार करूनच कामाची सुरुवात केली जाते. तर अशी आहे ही रूम नंबर अकरा, ज्या रूममध्ये सुद्धा दोन फॅन आहेत, व्हेंटिलेशनसाठी दोन खिडक्या आहेत. आणि पुढे गेला तर तुम्हाला इथे सुद्धा आरसा दिसेल, चप्पल ठेवण्याचे स्टँड दिसेल, बाथरूम दिसेल आणि बाजूला बिछाना ठेवण्यासाठी स्टँड दिसेल. तर हा व्हिडिओ करण्यामागचा हेतू काय आहे, तर मला सांगायला वाईट वाटतंय की आपली ही चिनाई बिल्डिंग कन्स्ट्रक्शनला जाणार आहे आणि ही काही दिवसामध्ये पडणार आहे. तर आपल्या सर्वांच्या मनात जरी नसलं तरी हा एक दिवस येणारच आहे ज्या दिवशी या रूमचा असा दरवाजा कायमचा बंद होऊन जाईल आणि इथे घालवलेले प्रत्येक क्षण हे आठवणीच म्हणून राहतील.
आईच्या पदराखाली जसं मूल सुरक्षित असतं तसंच ही खोलीसुद्धा आपली आईच आहे. आपण हिच्यामध्ये सुरक्षित होतो. गुन्ह्यागोविंदाने एकजूट होऊन मायेने प्रेमाने एकीने राहत होतो. मुंबई जरी असली तरी एकत्र असल्यामुळे गावच्या मातीचा आपलेपणा कधी कमी झाला नाही. इथे राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक नवी उमेद, बळ, आपुलकीपणा, शिस्त या खोलीने दिली आहे. या खोलीनं सर्वांना आपल्या पदराखाली घेऊन सर्वांना आई म्हणून सांभाळ केला आहे. या रखरखत्या धावपळीच्या मुंबईमध्ये आसरा दिला आहे. या खोलीचा उपकार आपण कधीच नाही फेडू शकणार. आपलं नशीब आहे की अशा ठिकाणी आपल्याला राहण्याची संधी मिळाली. ना स्टेशन लांब आहे ना खोली लांब आहे, सगळं कसं एकदम परफेक्ट आहे. अख्ख्या भागामध्ये टॉपचा विषय असणारी आपली ही खोली, खरंच तिचा नाद करायचा नाही. इथं राहत असलेल्या, राहून गेलेल्या आणि गावातील प्रत्येक नागरिकाकडून आणि कोट ग्रामस्थ समाजोत्कर्ष मंडळकडून गाला नंबर अकरा आणि गाला नंबर बाराला मानाचा मुजरा.